शिवसेना उद्धव ठाकरेचे उपविभाग प्रमुख आदिनाथ पालवे यांच्या वाढदिवसानिमित्ताने माता रमाबाई आंबेडकर शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. आदिनाथ यांनी सामाजिक बांधिलकी जपली. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांकरिता शालेय किटचे वाटप, पालकत्व गमावल्या विद्यार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यार्थी दत्तक योजना सुरू करून दिलं. गरीब पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचे लाभ देणे, कधी निराधार झालेल्या कुटुंबांना अर्थसहाय्य देणे तर कधी गरजू कुटुंबांना महिन्याचे रेशन उपलब्ध करून देणे. त्यांनी वेळोवेळी सामूहिक प्रयत्नाने समाजातील गरजू लोकांना मदतीचा हात दिला. सामान्य माणसांचा आधारवड म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक होता. मानवलोक व समाजसेवकच्या माध्यमातून त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबविले. वंचित व परित्यक्त्या महिलांना आधार दिला. समाजव्यवस्थेत फक्त आपली मुलं, पत्नी एवढेच विश्व न घेता सर्व समाजातील लोकांना घेऊन जगणाऱ्या कुटुंबासमोर वाढदिवस हा एक आदर्श असणार आहे एवढं मात्र निश्चित. विशेष म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर तीन मधील माता रमाबाई आंबेडकर शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. तसेच यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोराडे, शहरप्रमुख कुलविंदर सिंग बिंदर बेन्स, सेंट्रल हॉस्पिटलचे अधीक्षक मनोहर बनसोडे, मनपा माजी उपायुक्त वैष्णवानंद गर्जे, समाजसेवक शिवाजी रगडे, महानगर प्रमुख रागाचरण करोतिया, माजी नगरसेवक गजानन शेळके, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, विभाग प्रमुख दशरथ चौधरी, शाखा प्रमुख तानाजी माळी, मुख्याध्यापक जी टी पवार सर, मुख्याध्यापिका मीनाक्षी सोनी, सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले.
आज अ, पॅनल क्रमांक बाराच नव्हे तर या उल्हासनगरमधील अ, हाडाचा कार्यकर्ता, तळागाळातील अ, नागरिकांना, गरजूंना निस्वार्थपणे मदत करणारा, सर्वांच्या मदतीला धावून जाणारा असा एक शिवसैनिक, एक कार्यकर्ता आदिनाथ भाऊ पालवे यांचा वाढदिवस व या वाढदिवसानिमित्त आज अ, मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालयामध्ये अ, आदरणीय नेते महादेव सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व विशेष म्हणजे अ, जिल्हा प्रमुख माननीय आदरणीय अ, धनंजय बोडारे साहेब यांच्या उपस्थित व यांच्या मार्गदर्शनाखाली या गाव तसेच शहर प्रमुख अ, अ, बिंदर पाजी इनके उपस्थिति में आणि सर्व अ, महा- महानगर प्रमुख अ, करोतियाजी तथा तमाम सर्व अ, नेते, न- सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये अ, या वह्या विद्यार्थ्यांना इथे वह्या वाटप करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे पालवेजींबद्दल बोलायचं तर यांचा वाढदिवस म्हणजे हा नेहमीच काहीतरी उपक्रमांचा दिवस असतो. त्या दिवशी काही ना काही उपक्रम सातत्याने एवढ्या वर्षापासून ते राबवत आलेले आहे. कधी ते वैद्यकीय शिबिर असेल, कधी छत्री वाटप असेल, कधी वह्या वाटप असेल, कधी साडी वाटप असेल, म्हणजे काही ना काही ते अ, ग- गरजूंना किंवा समाजाला देण्याचा प्रयत्न प्रयत्न करतात आणि आज देखील त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. आमच्या सर्वांच्या वतीने आदिनाथ पालवे साहेबांना वाढदिवसाच्या अ, अनंत शुभेच्छा. आपणास निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि आपण अशीच समाजाची सेवा करत राहो याच आमच्या.